Hello students, welcome back. बघा, आज आपण भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे काय, Translate English to Marathi याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपण बऱ्याच वेळेस बघतो मित्रांनो, परीक्षेमध्ये जातो जेव्हा आठवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना Translate English to Marathi येतं तर आपण गोंधळून जातो. त्यावेळेस आपण गोंधळून न जाता आपल्याला फक्त हा व्हिडिओ बघायचा शेवटपर्यंत आणि त्यानंतर तुमच्या मनातली प्रत्येक शंका या ठिकाणी सुटणार आहे. जसं जसं की मित्रांनो, मराठी भाषेमध्ये असतं कर्ता, कर्म, क्रियापद, परंतु इंग्रजी भाषेमध्ये तसं नसतं. आणि हेच तुम्हाला मी आज कशा प्रकारे समजून सांगणार आहे हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. बघा इकडं या ठिकाणी कर्ता कोण आहे? या ठिकाणी कर्ता आहे आय. म्हणजे कोण मित्रांनो? आय म्हणजे मी. आता पहा, हे तुमच्या लक्षात आलं की आय म्हणजे मी लिहिलं, परंतु आता मी लिहायचं का इथं? आय म्हणजे मी नाही. आय म्हणजे इथं काय सांगितलंय? I like to speak English म्हणजे मला, मी नाही लिहायचं पण मला, मला इंग्रजी, पहा, मला इंग्रजी बोलायला आवडते असं घ्या. आय म्हणजे मी म्हणजे मला, मला लक्षपूर्वक बघायचं तुम्हाला, मला. आणि शेवटी काय, हे कर्ता, हे क्रियापद आणि मध्ये कर्म आहे. मग आपल्याला कर्ता झाल्यानंतर शेवटचं काय, क्रियापद, म्हणजे असं असतं. पण ते आपल्याला असं उलट मराठी भाषेतच नाही, कर्ता कर्म क्रियापद, पण इंग्रजीमध्ये कर्ता क्रियापद कर्म म्हणजे शेवटीपासून आता उलट यायचं आहे. हे फार आपल्याला लक्षात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची. कशी लक्षात ठेवणार बघा, मला इंग्रजी बोलायला आवडते. पहा, मला इंग्रजी, पहा, मला इंग्रजी बोलायला, मला इंग्रजी बोलायला आवडते. आता लाईक म्हणजे काय, आवडणे म्हणजे आवडते. पहा, लक्षपूर्वक तुम इथं समोर बघायचं आहे. काय लिहिलं मी इथं? मला इंग्रजी बोलायला आवडते. पहिलं वाक्यातलं आहे, नंतर शेवटी उलट यायचं, इंग्रजी स्पीक टू लाईक म्हणजे असं उलट घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येणार आहे. पुढचं वाक्य सांगतो तुम्हाला बघा, संजय शूट, पहा नंबर दोनचं वाक्य घ्या, संजय should, हा, Sanjay should speak the truth. हा, स्पीक the truth. पहा, ट्रूथ म्हणजे काय? ट्रूथ म्हणजे खरे. म्हणजे काय जर आता या ठिकाणी कर्ता कोण आहे मित्रांनो? सुरुवातीचा जो आहे तो संजय. इथे लिहा नाव संजय. पहा, मी संजय. आता पहा, संजय शुड म्हणजे पाहिजे, स्पीक म्हणजे बोलणे, ट्रूथ म्हणजे खरे. म्हणजे कसं लिहिणार तुम्ही? संजयने खरे बोलायला पाहिजे, असं आपल्याला उलट क्रमांक पहा. संजय घेतलं, शेवटी जायचं, उलट यायचं, उलट यायचं, उलट यायचं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय करता येते ते. आणि मराठी भाषेमध्ये तसं नसतं. मराठी भाषेत आणि इंग्रजी भाषेमध्ये थोडा फरक आहे, तुमच्या लक्षात आला पाहिजे. कर्ता कर्म क्रियापद सांगितले मी तुम्हाला. मग इथं बघता येईल, संजयने खरे बोलले पाहिजे. पहा, संजयने खरे बोलले पाहिजे पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? ट्रूथ म्हणजे खरे. हे आपल्याला यासाठी मित्रांनो आपली व्होकॅबलरी फुल पाहिजे. जसे आपले बँकेत पैसे असतात का नाही, जसे बँकेत पैसे असतील तसं आपल्याला समाधान वाटतं. बँकेत पैसे नसतील तर कसं भनभन भन वाटते का नाही? तसं आपली व्होकॅबलरी जर चांगली असेल, आपल्या इंग्रजी शब्दांचा साठा भरपूर असेल तर anyone can speak in English. Understand? Yes sir. म्हणून आपल्याला रोज दररोज नवीन नवीन शब्द पाठ करायचे आहेत आणि ते शब्द जर येतच नसतील तर डिक्शनरी घ्यायचे. डिक्शनरी नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये आहे ना, English to Marathi डिक्शनरी आहे, मराठी इंग्लिश आहे. आपण त्या ठिकाणी शब्द टाकला त्याचा आपल्याला शंभर टक्के त्याचा अर्थ कळतो, म्हणजे त्या शब्दाला आपण काय म्हणायचं. पुढचं वाक्य सांग मला. Don't deceive close friends in life. पहा, don't deceive, D C I, don't deceive close friend in life, close friend in life. आता लाईफ म्हणजे काय मित्रांनो? लाईफ म्हणजे जीवन. म्हणजे काय होईल याचा अर्थ? Don't deceive म्हणजे काय? म्हणजे फसवू नये, बरोबर आहे. आयुष्यात जवळच्या मित्रांना फसवू नये. पहा इथल्या इथं आयुष्यात, आयुष्यात जवळच्या म्हणजे आपण क्लोज फ्रेंड म्हणतो ना, आयुष्यात जवळच्या आयुष्यात जवळच्या मित्रांना फसवू नये. काय होईल बरं त्यामुळं? तो मित्र पुन्हा तुम्हाला मदत करणार नाही. आणि जवळचेच मित्र मदत करतात हे लक्षात ठेवा. कोणी तुम्हाला येऊन आर आयरे गेरे नथुखरे येऊन मदत करत नसतात तुम्हाला. जे कोणी तुमच्या जवळच असतं का तोच तुम्हाला मदत करतो. म्हणून आपण आयुष्यात don't deceive close friend in life, म्हणजे आयुष्यात जवळच्या मित्रांना फसवू नये. पुढचं वाक्य सांगा. चौथं वाक्य सांग. A true friend is one who, a true friend, a true friend. पहा, ट्रू फ्रेंड म्हणजे काय? खरा मित्र. Very good. Is one who, is one who help in times of trouble, help in, helps in times, in times of trouble, times of trouble. आता हे फार महत्वाचे की यामध्ये आपल्याला नवीन शब्द आले. मग ते नवीन शब्द सर शोधायचे कसे, मग त्याचा अर्थ कसा शोधायचा? मग त्याचा अर्थ येत नाही ना. Open your dictionary and write type, तुम्हाला त्याचा अर्थ समजून जातो. मग इथं काय येईल मित्रांनो, अर्थ काय? संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र. पहा, लिहून घ्या अगोदर. संकटकाळी मदत करतो. पहा, संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र. पहा, नाही तर काय मित्र असतात पहा, संकट आलं की पळून जातात. संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र. आता थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतो. इथं बघा, संकट काय काय म्हणतोय आपण? ट्रबल. हे पहा, शेवटून ट्रबल, मदतला आपण हेल्प, मदत करतो तोच खरा ट्रू फ्रेंड. इथं पहा, is one of true friend म्हणजे तोच मित्र खरा आहे आपला की जो आपल्याला संकटामध्ये मदत करतो. नाही तर असे मित्र आहेत पहा, खाण्यापुरतं गोड बोलतात आणि नंतर मग काम ब-, पडलं की पळून जातात, फोन सुद्धा उचलत नाहीत. असे मित्र आपण जपायचे नाही. आलं लक्षात? Yes sir. पहा, the true art is, बा the true art True art, the the true art is, खरी कला कोणती आहे रे मित्रांनो? The true art is overcoming adversity. पहा, overcoming overcoming adversity, A D V R A D V E R, adver adversity, S I T Y. पहा, the true art is overcoming adversity म्हणजे काय मित्रांनो? तर संकटावर मात करणे हीच खरी कला आहे. किती मोठं संकट आहे हो, त्या संकटावर मात करता आली पाहिजे. पहा, संकटावर संकटावर मात करणे करणे हीच खरी कला आहे. हीच खरी कला. बघा, इथं किती मोठं संकट आलं तर घाबरून जायचं नाही. संकटावर मात करणे हीच खरी कला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सोपी सोपी वाक्य घेऊन आपल्याला इंग्रजीचं प्रॅक्टिस करायचे आहे. Practice makes one perfect. Video आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you for watching. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.